सुरुवातीलाच एक महत्वाची आणि मोठी बातमी. ट्रम्प यांच्या भारतावरती 25% कर लावण्याच्या घोषणेनं मध्यमवर्गीय गृहकर्जदारांना मोठा गिफ्ट मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ऑक्टोबर आणि डिसेंबर हे 2 महिने ज्याच्यात रेपो दरात रिझर्व्ह बँक प्रत्येकी 0.25% कपात करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नमुरा या जपानी संस्थेनं ही शक्यता वर्तवली आहे. अमेरिकेनं 25% कर लावल्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर साधारण 0.5% घसरेल अशी तुर्तास परिस्थिती आहे. अधिक माहिती घेऊयात, निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, काय अधिक माहिती?
नमुरा या जपानी ब्रोकरेज कंपनीने असं म्हटलंय की भारताच्या विकास दरावरती या 25% अतिरिक्त करामुळे परिणाम होईल, विकास दर खाली येईल आणि हा जर विकास दर खाली येऊ द्यायचा नसेल तर मॉनिटरी म्हणजे आर्थिक पातळीवरती रिझर्व्ह बँकेला काही पावलं उचलावी लागतील. त्या दृष्टीने विचार केल्यास येत्या काळामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यात आणि डिसेंबर महिन्यात ज्यावेळी रिझर्व्ह बँक पतधोरणाचा आढावा दर 2 महिन्यांनी घेत असते, त्या त्या पतधोरणाच्या आढाव्यांमध्ये प्रत्येकी 0.25% कपात केली जाईल असा अंदाज नमुरा या संस्थेने वर्तवलेला आहे. सध्या आपण जर पाहिलं तर विकास दराची गाडी जर रुळावर ठेवायची असेल तर कर्ज उपलब्ध करून देण्याची क्षमता बँकांची वाढवली पाहिजे आणि ते कर्ज कमी व्याजदरात उपलब्ध झालं पाहिजे. आणि त्यासाठी रिझर्व्ह बँकेने गेल्या काही काळामध्ये, गेल्या 4 महिन्यामध्ये साधारण 1 टक्क्याची कपात ऑलरेडी केलेलीच आहे.
हो.
त्यामुळे व्याजाचे दर आधीच खाली आलेले आहेत आणि अर्थव्यवस्थेला बूस्टर डोसही मिळेल अशी चर्चा गेल्या काही काळात आपण पाहिलेली आहे. आणि तोच धागा पुढे जाऊन जर ट्रम्प यांनी लावलेले कर जर आपण पाहिले आणि त्याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम आपल्याला कमी करायचा असेल तर पुन्हा एकदा व्याजदरात कपात करणं क्रमप्राप्त होईल आणि म्हणून पुन्हा एकदा अर्ध्या टक्क्याची कपात या वर्षाच्या अखेरीस होईल असा अंदाज नमुराने वर्तवलेला आहे. त्यामुळे रेपो दर जो आहे आता तो 5 टक्क्यावर येईल आणि गृहकर्जदारांचा जो EMI आहे तो साधारणतः 7.5 टक्क्यावरनं 7 टक्क्यापर्यंत खाली उतरेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. प्रज्ञा.
नक्कीच निनाद, नक्कीच. मुळातच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एकीकडे ह्या टॅरिफचा फटका बसतोय अशी आपण चर्चा करतोय, मात्र मध्यमवर्गीयांसाठी आणि खास करून कर्जदारांसाठी प्रचंड मोठी बातमी आहे आणि कदाचित ते आभारच मानतील जर खरंच असं घडलं तर ट्रम्प यांचे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद. तर संपूर्ण आपण बघतोय प्रक्रियेमध्ये नमुरा या जपानी कंपनीनं एक अंदाज वर्तवलाय ज्या टॅरिफमुळे विकास दर अर्ध्या टक्क्यांवरती येईल आणि एक प्रकारे गृहकर्जदारांना मात्र मोठं गिफ्ट मिळेल अशी शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे, कारण आरबीआय रेपो दरात 0.25% कपात करेल अशी ही शक्यता वर्तवण्यात आली आहे.